रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यात शेतजमिनीसाठी संघर्ष करणाऱ्या शेतकऱ्याची व्यथा ऐकून महाराष्ट्राच्या महसूल मंत्र्यांकडे धाव घेण्यात आली आहे. वडखळ गावातील सुभाष नागू गायकवाड यांनी आपल्या मालकीच्या शेतजमिनीला जाणारा पारंपरिक रस्ता काही व्यक्तींनी बेकायदेशीररित्या अडवून अतिक्रमण करून त्यांना शेतीपासून तोडण्याचा कट रचल्याचा गंभीर आरोप केला आहे. सुभाष गायकवाड यांनी महसूल विभागाकडे तक्रार केली असून संबंधितांनी कोणतीही परवानगी न घेता त्यांच्या शेताच्या रस्त्यावर अतिक्रमण केले आहे. एवढेच नव्हे तर काही जणांनी अनधिकृत इमारती बांधून दुकानांचे गाळे उभारले आहेत. यातून गायकवाड यांना शेतीपासून दूर करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा दावा त्यांनी केला आहे. या अन्यायाविरोधात आवाज उठवत आरपीआयचे महाराष्ट्र प्रदेश सचिव तुषार तानाजी कांबळे यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेऊन या प्रकरणात तातडीने हस्तक्षेप करण्याची मागणी केली आहे. गायकवाड यांना न्याय मिळावा व त्यांच्या शेतीचा रस्ता खुला करावा यासाठी त्यांनी मंत्र्यांकडे तक्रारीची लेखी प्रत सादर केली आहे. Karjat Live साठी जतीन मोरे, खोपोली.